नमस्कार मित्रांनो, निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यावर मागील चार महिन्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यांच्या अकाउंटवर हे पैसे जमा झालेले आहे. मित्रांनो, हे जे पैसे दिले जातात ते विशेष सहाय्य योजनेअंतर्गत दिले जातात. तसेच मित्रांनो, आणखी आनंदाची बातमी म्हणजे जुलै महिन्याचे पैसे जे काही विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे केले जाते, ते आता महाराष्ट्र शासन यांनी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांचा सोळा जून दोन हजार पंचवीस रोजीचा जी आर आलेला आहे. या ठिकाणी पैसे मंजूर झालेले आहे. सातशे पन्नास कोटी रुपये हे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहे. तर मग मित्रांनो, ह्या जो जी आर आलेला आहे, तर आता हा जी या जी आरनुसार जुलै महिन्याचे पैसेसुद्धा आता लवकरच जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, आणखी एक आनंदाची बातमी आहे की अनेक लाभार्थ्यांना मागील चार पाच महिन्यापासून पैसे मिळत नव्हते, तर मग ते पैसे आता जमा होण्यास सुरुवात झालेले आहे. तर मग कोणत्या योजनेचे हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत दोन दोन योजना आहे. राज्य पुरस्कृत दोन योजना आहे, Sanjay Gandhi niradhar anudan yojana आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. आणि केंद्र पुरस्कृत तीन योजना आहे, म्हणजे केंद्रामार्फत सुद्धा याचे काही पैसे दिले जातात. राज्य पुरस्कृत म्हणजे जे पूर्ण निधी जो आहे तो महाराष्ट्र राज्य सरकार देते आणि केंद्र पुरस्कृत ज्या योजना आहेत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, या योजनेतील काही पैसे केंद्र सरकार देतात आणि काही पैसे महाराष्ट्र सरकार देतात. ज्या इंदिरा गांधी ज्या योजना आहेत, केंद्र पुरस्कृत योजना आहे, त्या योजनेतील लाभार्थ्यांचे पैसे आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यापैकी केंद्र सरकारमार्फत दिली जाणारी योजनेचे पैसे जे आहे ते इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजनेमध्ये दरमहा इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजनेअंतर्गत केंद्र सरकारच्या माध्यमातून तीनशे रुपये दिले जातात आणि राज्य सरकारच्या माध्यमातून बाराशे रुपये दिले जातात. असा एकूण निधी तुम्हाला पंधराशे रुपये दिला जातो. मग मित्रांनो, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दरमहा तीनशे रुपये एवढे अर्थसहाय्य दिले जाते आणि महाराष्ट्र सरकारमार्फत बाराशे रुपये एवढं अर्थसहाय्य दिले जातं. म्हणजे दिव्यांग बांधव आणि विधवा महिलांसाठी केंद्र सरकार तीनशे रुपये देते आणि महाराष्ट्र सरकार बाराशे रुपये देते, असे एकूण पंधराशे रुपये दिले जातात. आणि जे काही राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन जी योजना आहे त्यामध्ये केंद्र सरकार दोनशे रुपये देतात आणि तेराशे रुपये महाराष्ट्र राज्य सरकार हे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करत असतात. तर केंद्र सरकारचे जे पैसे आहेत म्हणजेच विधवा आणि दिव्यांग बांधवांना तीनशे रुपये आणि वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थी म्हणजे वृद्ध व्यक्तींना दोनशे रुपये, याप्रमाणे चार महिन्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाभार्थ्यांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहे. म्हणजे केंद्र सरकारमार्फत अनेक दिवसापासून हे पैसे मिळालेले नव्हते. मग मित्रांनो, तुम्हाला पैसे जमा झाले की बाराशे किंवा तेराशेच रुपये जमा होत होते. मग जे काही बाकी केंद्र सरकारकडं पैसे आहेत दोनशे रुपये आणि तीनशे रुपये, म्हणजे दिव्यांग बांधव आणि विधवा महिलांसाठी महाराष्ट्र सरकार बाराशे रुपये देतात आणि जे काही केंद्र सरकार आहे ते तीनशे रुपये देतात. तर मग असे तीनशे रुपयाप्रमाणे चार महिन्याचे पैसे तीन चौक बाराशे म्हणजे बाराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहे. आणि जे वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थी आहे त्यांचे चार महिन्याचे दोनशे रुपयाप्रमाणे आठशे रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता लाभार्थ्यांच्या खात्यात आठशे रुपये जमा झालेले आहे. तसेच इतर जे दिव्यांग बांधव आणि विधवा महिला आहे त्यांच्या खात्यात सुद्धा बाराशे रुपये जमा झालेले असणार आहे. तुम्हाला जर जमा झाले तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला जमा झाले आहेत आणि तुमचा जिल्हा टाका, तालुका टाका, म्हणजे इतर जे लाभार्थी आहेत त्यांनासुद्धा याची माहिती मिळेल. तर मग मित्रांनो, हे डी बी टीद्वारेच पैसे जमा झालेले आहेत. ज्या बँक अकाउंटमध्ये तुमची डी बी टी आहे त्या पै अकाउंटमध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आहे की इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजनेतील जे काही लाभार्थी आहेत, दिव्यांग, विधवा, वृद्ध, या सर्व लाभार्थ्यांना डी बी टी अकाउंटमध्ये केंद्र सरकारमार्फत म्हणजे भारत सरकारमार्फत हे पैसे चार महिन्याचे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तरी तुम्हाला जमा झाले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.